बोलत बोल बोलत राहा.
नमस्कार मित्रांनो, आपलं YH जाधव फार्ममध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की पाण्याचं नियोजन कसं असावं. डाळिंबीचं सेटिंग होण्याआधी तानावर असल्यापासून डाळिंबीचं नियोजन कशा केलं जातं ते आपण पाहणार आहोत. मला कमेंट बॉक्समध्ये विचारत होते की एक व्हिडिओ बनवा पाण्यासंदर्भात, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, बाग तानावर सोडल्यानंतर साधारणतः पानगळती झाल्यानंतर इथरील किती प्रमाणात वापरायचं ते पानगळतीवरती ठरवायचं. त्यानंतर इथरील मारल्यानंतर पानगळती झाल्यानंतर गार अशी बाग भिजवायची. एक दिवस लागू द्या, फक्त गार बेड करून घ्यायचं. आणि बेड गार झाल्यानंतर तिथून 8 दिवस टिपकाही पाण्याचा सोडायचा नाही मित्रांनो, टिपकाही सोडायचा नाही पाण्याचा. आणि त्यानंतर अर्धा तास, 1 तास, 2 दिवसाआड सोडायचं. 2 दिवस झाले का 1 तास, परत असं एक साधारणतः एक 8 ते 10 दिवस प्रमाण ठेवायचं. त्यानंतर एका दिवसाआड 1 तास पाणी घ्यायचं. एका दिवसाला 1 तास पाणी एक 15 दिवस ठेवायचं. त्या 15 दिवसामध्ये तुम्हाला कळी निघलेली दिसेल. कळी निघाल्यानंतर थोडं थोडं प्रमाण एका 15 दिवसाला अर्धा तास प्रमाण वाढवायचं, एका दिवसाआड पाणी द्यायचं बागेला, अशा प्रमाणात पाणी द्यायचं. त्यानंतर एक 3 महिने झाल्यानंतर माल साधारणतः हिरव्यातनं पुढे गेल्यानंतर प्रमाण वाढवत वाढवत साधारणतः 2 तास प्रमाण झालं पाहिजे. 2 तास प्रमाण झाल्यानंतर मित्रांनो बाग किती सेटिंग आहे आणि वातावरण बघून तिथून पाणी द्यायचं. तर पाणी देताना वातावरण जर पावसाचं असेल तर जास्त प्रमाणात पाणी सोडायचं नाही, किती लागतंय पाणी त्या प्रमाणात पाणी सोडायचं. आणि शेवटी माल फुगायचा, शेवटचा एक 5 महिने झाल्यानंतर माल फुगतो शेवटच्या महिन्यामध्ये. त्यावेळी काय करायचं मित्रांनो, तर 3 तास पाणी द्यायचं, 3 तास एका दिवसाआड, 3 तास 3.5 तास. आणि माल काढायच्या आधी 3 दिवस गार करून बाग, पट्ट म्हणलं तर पट्ट भिजवून घ्यायचं, फुल गार करायची बाग. कारण शेवटच्या 3 दिवसात किंवा माल दिल्यानंतर तरी पाणी गार करून घेतले तरी चालेल, कारण शेवटच्या वेळात एवढं गार बाग करेल तेवढं माल फुगतो, साईज येते मालाला आणि कलरही येतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर डाळिंबीची पुरेपूर माहिती पाहिजे असेल तर आपलं मागील ही व्हिडिओ तुम्ही पहा, तर सविस्तर आपण माहिती वेळेच्या वेळेला देत आलेलो आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.